Hello guys, welcome back to my channel. मी आहे तृप्ती. सो आज आहे मम्मी आणि पप्पांची वेडिंग anniversary आणि आज त्यांच्या लग्नाच्या वाढ अ, वाढदिवसानिमित्त आज आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत. छोटंसंच असणार आहे, पण अ, आता बघते, पप्पा ऑफिसला गेलेत आणि भैया पण अजून आलेला नाही आहे. लग्नाचा वाढदिवस म्हणजे आज त्यांच्या लग्नाला सत्तावीस वर्ष पूर्ण झालेत आणि त्यानिमित्त मला इतकं छान वाटतंय. आज सुंदर त्यांच्यासाठी एक स्पेशल दिवस आहे आणि या स्पेशल दिवसाचं से सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं. अं, पप्पा आल्याच्या नंतर मी औक्षण वगैरे करून आपण अं, छोटासा एक केक कापून सेलिब्रेशन करणार आहे. केक आणलाय, आता मम्मीला सुद्धा माहीत नाही आहे आणि कोणता फ्लेवर आहे ते नक्की तुम्ही गेस करा आणि असेच लास्टपर्यंत ब्लॉग बघा कसं होतं आमचं सेलिब्रेशन. Stay tune. पप्पा आणि भैया आलेत आता आणि मी आता औक्षणाचं ताट तयार करते. तर अं, बघा तुम्ही असंच सेलिब्रेशन कसं होतंय. आता पप्पा म्हणतात बाहेर जाऊ जेवायला, बघू आता औक्षण करू, त्याच्यानंतर केक कापू आणि मग बाहेर जाऊ जेवायला. असेच माझ्यासोबत कनेक्ट राहा. हे बघ, आता औक्षणाचं ताट तयार केले मी आणि मम्मी पप्पा रेडी होत आहे आणि ते रेडी झाले की आपण लगेच औक्षण करून केक कापून घेऊ. हे बघा, आता इथं पप्पांनी गजरा आणलाय मम्मीसाठी लग्नाच्या वाढदिवसानिमित्त. हे नेहमीच ठरलेलं असतं, पण आज फक्त लग्नाचं वाढदिवसा निमित्त आहे, फक्त हे रोजचं असतं.
Thank you साहेब.
मस्त आहे. दाखव कोणता आहे, व्हाईट आहे का?
Okay, yes, white मोगरा व्हाईट.
मोगरा, फेवरेट, my favourite मोगरा.
हे मी घेतलेला आहे आणि हा जो आहे हा आणि अम्मातर्फे तुला आहे.
हो का?
ये मैडम को मेरा तरफ से देने का और शादी का बोलने का अच्छा, मतलब अच्छा बोलने का, शादी को अच्छा बोलेगा मैं.
हा हा ती नेहमीची आमची नेहमीची एक अं, अम्मा आहे. अम्मा म्हणजे साऊथ इंडियन आंटी आहे ती, तिच्याकडून आम्ही नेहमी गजरा घेत असतो.
साऊथ इंडियन. हा, त्या अम्माने आपल्या मॅडमसाठी हॅपी अॅनिव्हर्सरी बोलली आणि त्यानंतर तिने हा गजरा सुद्धा तिच्यातर्फे दिलेला आहे.
बापरे.
तिच्यातर्फे हा वेगळा गजरा दिलेला आहे. मी तर आणलेला आहे तो माझ्यातर्फे हा वेगळाच आहे पॅकेट पार्सल, पण त्या अम्माने सुद्धा मॅडमला दिलेला आहे.
वाव, किती मस्त आहे, मोठा आहे,
आणि हॅपी हॅपी.
छान आहे, मस्त. आज पप्पा आणि मम्मीच्या लग्नाला सत्तावीस वर्ष पूर्ण झालेत, पण या सत्तावीस वर्षामध्ये खूप सारे अप्स अँड डाऊन्स आले आणि ते मला नेहमी सांगत असतात की अप्स अँड डाऊन्स हे आयुष्यामध्ये चालूच असतात, पण त्यांना संकटांना त्या संकटांना दूर करून आपण एक अ, आपली अ, ध्येय ठरवून आपण त्या मार्गावर मार्गक्रमण करायचं असतं. हेच मी त्यांच्याकडून नेहमी शिकत आले आहे. आणि आम्ही आज ज्या स्थितीत आहोत, म्हणजे खूप चांगल्या स्थितीत आहोत आज, ते त्याचं पूर्ण श्रेय मम्मी आणि पप्पांच्या कष्टाला जातं. आणि तुम्ही पण अशीच माझ्यासोबत कनेक्ट राहा. आपण बघू केक कोणत्या फ्लेवरचा आहे. ओ वाव, हे रिअल आहे, रिअल गुलाब.
चॉकलेट आहे. येस बोले, वाव.
वाव, मस्त आहे, छान आहे, छान
नाव बघा काय टाकून आणले.
अनुभव.
वर बघा.
सो इथे अनुभव म्हणजे काय आहे, तर मम्मी आणि पप्पांचं नाव मिळून हॅशटॅग अनुभव असं आम्ही टाकायला सांगितलं होतं.
हॅशटॅग
चलो आता केक कट करून घेऊ आपण.
करून घ्या.
Happy anniversary to you, happy anniversary to mummy papa, happy anniversary to you, may God bless you, <laughs> may God bless you, happy anniversary mummy papa.
Shubhmangal सावधान. चला वाजव.
आता ते
So आता केक कटिंग वगैरे झालेले. तुम्हाला कसं वाटतंय आज तुमच्या लग्नाचा सत्तावीसावा वाढदिवस आहे तर दोघांना?
समोर बघा. खूप छान, खूप छान वाटतं मला.
<laughs> मम्मी तुला कसं वाटतंय?
अविस्मरणीय अनुभव.
हां,
आज
अविस्मरणीय अनुभव, अनुभव हॅशटॅग.
आमचे सत्तावीस वर्ष एकदम आनंदात गेले. खूप साथ दिली आणि आयुष अशीच आम्ही आयुष्यभर एकमेकांना देत राहू आणि देत राहू, यासाठी आम्ही ईश्वराला आम्ही प्रार्थना करतो की असेच आमच्यावर आशीर्वाद तुमचे राहू द्या.
तुम्ही असेच आयुष्यात पुढे म्हणजे प्रगती करा आणि आतापर्यंत जे पण तुम्ही कष्ट केले त्याचा सार्थक म्हणजे आज आजचा जो दिवस आहे हा आनंदाचा दिवस आहे.
आणि साहेब आणि साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो, आरोग्य लाभो.
तर तुम्हाला तुम्हाला दोघांना पण निरोगी दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आमच्या तिघांतर्फे.
आज आमचा लग्नाचा सत्तावीसावा वाढदिवस असल्या कारणाने माझ्या तिन्ही मुलांनी आज मला जे गिफ्ट दिलं, एक केक आणून, त्या गिफ्टचं मी स्वागत करतो. आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपण सर्वांनी मला व्हॉट्सॲपद्वारे कोणी कॉल करून किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन जे काही मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. आणि माझ्या मिसेसबद्दल जर सांगायचं झालं तर तिने आज सत्तावीस वर्षापर्यंत जो जी मला प्रत्येक क्षणोक्षणी सुखदुःखामध्ये माझ्या जी साथ दिली त्याचा मी तिच्यासाठी आयुष्यभर ऋणी राहील आणि माझं जे भविष्यातील आयुष्य आहे तिला लाभो आणि त्यासाठी मी ईश्वरचरणी खूप खूप प्रार्थना करतो. धन्यवाद. Thank you.
केकची टेस्ट चांगली का? कशी आहे?
Italian Belgium Ferrero Rocher.
Cake वगैरे कापून झाले आता आणि आता आम्ही चाललोय बाहेर. चलो चलो.
सो आम्ही आता इथे आलोय सिझलिंग दरबार हॉटेलला. कुठे दिसते एंट्री ना? हे बघा, इथं मस्त सेल्फी पॉइंट आहे. आम्ही आता आलोय रेस्टॉरंटला आणि मागे बघा लाईव्ह म्युझिक सुद्धा चालू आहे. आता ऑर्डर दिली. हे ॲम्बियन्स खरंच छान आहे ना?
मम्मी
या व्ह्यू साठीच तर आपण इकडे येत बसलोय. मस्त वाटते, छान ॲम्बियन्स एकदम मस्त आहे. करा सुरू आता.
मला ठीक आहे, नक्कीच सांगू म्हणलं. हां,
या बाप्पा, जेवायला सुरू करा.
सो आम्ही इथे मागवलंय आता पनीर टिक्का मसाला आणि बटर नान. सो टेस्ट करून बघते आणि सांगते तुम्हाला पण कशी आहे भाजीची टेस्ट.
हात कडक नको आता.
चला या जेवायला तुम्ही पण.
पार्टी इंजिनिअरिंग पण पाठवलं बरं का मम्मी. हां, हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी.
मम्मीला विचारू भाजी टेस्ट कशी आहे. मम्मी, भाजी टेस्ट कशी?
छान आहे.
छान आहे, मस्त आहे का?
ते आपलं
तुला आवडली म्हणजे सगळ्यात भारी हॉटेल.
गुरुदेवपेक्षा एकदम टेस्टी आहे.
पप्पा सुरू करा. पप्पाचं आता इथं वोट ऑफ thanks चालू आहे काम. दिवसभर जे पण मेसेजेस आले त्यांना thank you बोलायचं काम चालू आहे. पप्पा घ्या जेवायला.
या जेवायला.
दुसरी रोटी कोणी नेली?
राईस मागवलाय आता.
नहीं नहीं, ग्रेवी नहीं.
दाल दाल.
दाल दे दो, इसमें दे दो दाल.
सो आता जिरा राईस मागवलाय.
लो आहे.
सो जेवण वगैरे मस्त झालंय आता. टेस्ट खूप छान होती जेवणाची आणि तुम्ही ॲम्बियन्स बघू शकता किती छान ॲम्बियन्स आहे आणि व्ह्यू पण बघा.
नॉर्मल आहे, मला तरी वाटलं लई असं.
ठीक आहे.
हा, दोन हजार ठीक आहे, मला वाटलं तरी.
हे बघा आता फोटो सेशन चालू आहे आता यांचं. आली का गाडी आपली? चलो
चल बेटा.
बस बस ना, बस ना, बस बस.
तुझा नाही, तुझं.
एक पाच दस रुपये मेरे बच्चे को.
आंटी ये ले लो खाने खाने के लिए. हाँ चलेगा ना?
वाह. हम्म.
ठीक.
अच्छा.
हाँ हाँ अच्छा है.
पप्पा आईस्क्रीम कोणता फ्लेवर आहे? स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी. सो पप्पांनी बघा इथं आता आईस्क्रीम आणली आहे.
मावा कुल्फी आहे ते बा, स्ट्रॉबेरी नव्हती.
आपण घरी जाऊन मस्त आईस्क्रीम खाऊया आता.
मावा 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 आईस्क्रीम.
छान. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलोय घरी आणि आमचं छोटंसं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं ते पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आज मम्मी पप्पाच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्वांनी ज्या शुभेच्छा पाठवल्या त्यासाठी खूप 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 धन्यवाद. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.